नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महालक्ष्मीचे व्रत कसे करायचे ते सांगणार आहे. महालक्ष्मी मातेची यथासांग पूजा कशी करायची हे दाखवणार आहे. पूजा विधीसाठी काय काय साहित्य लागते हे पण सविस्तरपणे सांगणार आहे. त्याचप्रमाणे ह्या व्हिडिओमध्ये धनसंपत्तीचा लाभ होण्यासाठी एक विशेष उपायसुद्धा सांगणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तो जराही स्किप न करता पूर्णपणे पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या पूजेसाठी लागणारं साहित्य पाहूयात. पूजा मांडण्यासाठी चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. पाटावर लाल वस्त्र अंथरण्यासाठी घ्यायचे आहे. पूजेवर मांडण्यासाठी हा श्री महालक्ष्मी मातेचा फोटो घेतलेला आहे. त्याचप्रमाणे श्री महालक्ष्मी मातेचे व्रताचे पुस्तक घेतलेले आहे. श्री महालक्ष्मी यंत्र फ्रेम बनवून घेतलेला आहे, ते पण पूजेमध्ये मांडणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला कलशाची स्थापना करायची असते. तर कलश स्थापनेसाठी मी एक मोठा कलश घेतलेला आहे. कलशामध्ये गळ्यापर्यंत पाणी घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे कलशावर 8 दिशेला कुंकवाची बोटे ओढून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे कलशावर ठेवण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. कलशाच्या खाली अष्टकोन कमल काढण्यासाठी तांदूळ घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे कलशामध्ये ठेवण्यासाठी 5 प्रकारच्या फळांची किंवा फुलांची पाने घ्यायची आहेत आणि नागिनीची पाने देखील घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे कलशाला सजवण्यासाठी हा मी एक मुखवटा घेतलेला आहे. हे मुखवटे बाजारात सहज मिळतात. मुखवटा नाही मिळाला तरी पण आपण नारळाला नथ, कानातले दागिने आणि साडी नेसवून सजवू शकतो. त्याचप्रमाणे मी देवीची ओटी भरण्यासाठी ओटीचे साहित्य घेतलेले आहे. या पद्धतीने मी हिरव्या रंगाचा खण घेतलेला आहे, त्यावर हे ओटीचे साहित्य घेतलेले आहे. हिरव्या बांगड्या, एक नारळ, अगरबत्ती, धूप, 2 सुपारी, 1 रुपयाचे नाणे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हे सर्व साहित्य घेतलेले आहे. पाटावर आपल्याला एक विडा ठेवण्यासाठी घ्यायचा आहे. विड्यासाठी खोबरे, हळकुंड, एक सुपारी आणि बदाम घेतलेला आहे. नैवेद्यासाठी 5 फळे घेतलेली आहेत. दूध आणि साखर घेतलेले आहे. एक समई घेतलेली आहे. एक तुपाचा दिवा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आरती करण्यासाठी ताट घेतलेले आहे. ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा आणि फुले घेतलेली आहेत. देवीसाठी आपल्याला वेणी लागणार आहे. त्याचप्रमाणे हार आणि फुलेही घेतलेली आहेत, दुर्वा घेतलेल्या आहेत. लक्ष्मी व्रताचे साहित्य आपण पाहिले. आता आपण लक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची ते पाहूया. मांडणी करण्यासाठी देवघरातील समोरील जागा निवडावी. तेथे शक्य नसल्यास एखाद्या पूर्व पश्चिम ठिकाणी चौरंग मांडून त्यावर ही पूजा मांडावी. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागेवर गोमूत्र शिंपडायचे आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी रांगोळी काढून घ्यायची आहे, स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर आपण पाट मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचे आहे. त्यासाठी पाटावर दोन ठिकाणी तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावर आपल्याला एक तेलाची समई लावायची आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. आता समईला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. दिव्याला पण हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. फूल वाहून घ्यायचे आहे आणि आता आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचे आहे. आता पाटावर आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी पाटावर दोन विड्यांची पाने ठेवायची आहेत. पाटावर थोडेसे तांदूळ, एक पैसा आणि एक सुपारी ठेवायची आहे. आता गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व करेषु सर्वदा. दुर्वा वाहून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे एक फूल वाहून घ्यायचे आहे. आता आपण लक्ष्मी मातेच्या फोटोला हार घालून घेणार आहोत. पाटावर मी श्री महालक्ष्मी यंत्राची स्थापना करून घेतलेली आहे. आता पाटावरती विडा ठेवून घ्यायचा आहे. त्यावरती खारीक, खोबरे, सुपारी, हळकुंडे आणि एक बदाम ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे श्री महालक्ष्मी व्रताची एक प्रत आपण या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. आता आपण श्री महालक्ष्मीच्या फोटोला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहे. एक फूल वाहून घ्यायचे आहे. श्री महालक्ष्मी यंत्राला हळदी कुंकू अक्षदा वाहून एक फूल वाहून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपण जे लक्ष्मी मातेचे पुस्तक ठेवलेले आहे त्याला देखील हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून घ्यायचे आहे. ओम श्री लक्ष्मी माते नमः. आता आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याचे अष्टकोन कमळ काढून घ्यायचे आहे. अष्टकोन कमळ काढून घेतल्यानंतर आपण त्यावर पाण्याने भरून घेतलेले कलश ठेवायचे आहे. कलशाच्या गळ्याला लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधून घ्यायचा आहे. आता कलशामध्ये आपण हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत, दुर्वा वाहून घ्यायच्या आहेत, एक फूल वाहून घ्यायचे आहे, एक रुपयाचे नाणे वाहून घ्यायचे आहे आणि एक सुपारी वाहून घ्यायची आहे. कलशामध्ये 5 प्रकारच्या झाडांची पाने किंवा डहाळे ठेवून घ्यायचे आहेत.
5 प्रकारच्या झाडांची पाने मिळाली नाही तर विड्याची पाने घेतली तरी चालतील. आंब्याची पाने ठेवून घ्यायची आहेत आणि त्यावरती नारळ ठेवून घ्यायचा आहे. आता मी कलशाला ब्लाऊज पिसाची साडी नेसवून घेणार आहे. अशा प्रकारे मी कलशाला छान सजवून घेतलेले आहे. कलशाला साडी नेसवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मुखवटा घातलेला आहे, दागिने देखील घातलेले आहेत आणि कलशाला वेणी घालून घेतलेली आहे. खूपच छान हा कलश मी सजवून घेतलेला आहे. आता कलशाला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. पाटावरती 1 रुपयाचे एक नाणे ठेवायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार असतील तेवढ्या गुरुवारी ह्या नाण्याची पूजा करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी पूजा झाल्यानंतर हे 1 रुपयाचे नाणे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. हे नाणं तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरात धनधान्य आणि संपत्तीचा भरभराट होतो. आता या नाण्याला हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून, एक फूल वाहून घ्यायचे आहे. देवीची खणा नारळाने ओटी भरून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक हिरव्या रंगाचा खण घेतलेला आहे. तुम्ही कोणताही नवीन ब्लाऊज पीस घेतला तरी चालेल. आता यावरती आपण ओटीचे सामान ठेवायचे आहे. हिरव्या बांगड्या, नारळ ठेवायचे आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, फूल ठेवायचे आहे आणि देवीची ओटी भरून घ्यायची आहे आणि ओटी देवीसमोर ठेवून द्यायची आहे. नारळाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. देवीला 5 फळं नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत. दूध आणि साखरेचा नैवेद्य ठेवून घ्यायचा आहे. अगरबत्ती लावून घेऊयात. धूप लावून घ्यायचा आहे. धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी. याप्रमाणे आपली यथासांग पूजा मांडून झालेली आहे. छानशी रांगोळी देखील काढायची आहे. आता आपण लक्ष्मी महात्म्य आणि लक्ष्मी व्रताची पोथी वाचून घ्यायची आहे. मनातल्या मनात आपली इच्छा देवीला सांगायची आहे, ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. व लक्ष्मी व्रताची पोथी वाचून झाल्यानंतर आरती करून घ्यायची आहे.
आहे.
निरंजन लावून देवीला ओवाळून घ्यायचे आहे आणि देवीची आरती म्हणायची आहे. जय देव जय देव श्री लक्ष्मी माते. अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देते आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.